हे सर्व मंडळी आपले पोपटीची तयारी करताना, हा हे खास मुंबईवरून आलेले आहेत पोपटी खायला. तर मंडळी आपले मुद्रक साहेब जेवणाची तयारी करत असताना मिक्सर लावताना तुम्ही पाहू शकता इकडे सालगावकर साहेब स्वतःहून चिकनची तयारी करत आहेत आणि इथे त्यांनी मॅरिनेट करून चिकन ठेवलेलं आहे. आम्ही येताना घेऊन आलो होतो 2 किलो चिकन. आणि इकडे डॉक्टर साहेब स्वतः तेलाची तयारी करतायत. मतलब सर्वजण आपापले एक जेवणाची तयारी करताना रवींद्र पाटील साहेब पण आहेत, ते स्वतः कांदा कापतायत आणि त्यांनी पण हे बघा चिकन वगैरे बारीक करून रस्स्यासाठी ठेवलेलं आहे. अशा प्रकारे सर्वजण कामाला लागलेले आहेत आणि आम्ही थोड्याच वेळात आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. तर मंडळी काय
हे ठेव ना. टोप, मोठा टोप पाहिजे.
ओके मंडळी तुम्ही बघू शकता इकडे बार्बेक्यूची तयारी चालू आहे जोरदार. आपले रवींद्र पाटील साहेब याची तयारी केलेली आहे. खूप छान असं कोळ्या झाल्यानंतर याच्यावर आम्ही चिकन बार्बेक्यू करणार आहोत आणि त्यासाठी तयारी चालू आहे. कोळा झालेला आहे थोडा, अजून थोडा कोळा चांगला झाला त्याच्यावर बार्बेक्यू करू. चला आता आम्ही चाललोय आता पोपटी शेकवायला, पोपटी शेकवायला, पोपटी. हो माचीस घेऊन या,
नाही, हाय माझ्याकडे लायटर आहे.
चेअर बीर आणू का?
हा, घेऊन ये ना पण.
मस्त शेकोटी बनवलं आपली.
एक नंबर काम आहे.
हो तिथे नको, इथे इकडे ह्या साईडला वरती घ्या, वरती पाय खाली बघा साहेब, गवत आहे इथे, सांभाळा.
मग कुठे?
मधोमध लावा इथे. हा इथेच लावा, इथेच घ्या.
इथे इथे बस ना.
अच्छा ह्याच्यावर लावतोय, साईडून गवत काढायला पाहिजे का?
साईडने करूया.
आता शेणपुडे आणलेले आहेत खेडवरून.
ए पाटील, खुर्ची खुर्ची काय विसरले काय? पुडी होती तिकडे, काय नाही?
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
नाही नाही नाही
धन्य नाही लागत ते.
नाही, चालेल. खुर्च्या खुर्च्या
ओवा टाकलाय,
हा हो.
इकडेच बसलो असतो ना.
लाईट दाखवा की राव. बॅटरी कुठे आहे? सुन जा ना बॅटरी घेऊन ये.
ए,
टॉर्च नाही आणली ना?
आहे ना,
पाटील पाटील बॅटरी घ्या.
Torch torch
अरे टॉर्च घेऊन.
अजय टॉर्च.
आता आम्ही गवत टाकलेलं आहे. माझं किती बघा साहेब मोबाईलमध्ये एकदा टायमिंग बघायचं आहे.
8 वाजून 5 मिनिटं झाली.
साईडचं टाक गवत. अशा प्रकारे रवींद्र पाटील साहेब बसायची व्यवस्था करताना काय हो जलतील की प्लास्टिक पाटी क्या. एक नंबर,
साहेब, मगाशी ती उडी मारली तशी मारा ना त्यासाठी.
इथून तिकडे का?
आधी
ठीक आहे, मग तुम्ही मला पण दाखवा कशी मारायचे, मग मी मारतो. पत्ते घेऊन या.
एक नंबर पोपटी. ओ इकडचा मटका इकडून आला हो या साईडून.
बारकी आहे तिथं, ती बारकीवाली घेऊन येतील ती.
चालेल. हे इकडे पट्टे बघ, हे झालं इकडून नाही आलं पाहिजे.
काय येतो नाही, पाणी आहे ना पाणी.
नाही नाही जातं तिकडे.
हो, पाणी सोडून ठेवा ना एवढ्या जागेवर. एवढ्या जागेवर पाणी टाकून ठेवायचं मग ते.
पाणी घेऊन यायला सांगा ना ते पाटला त्यांना.
आणि त्यांनी बाटी थांब.
हो, पाणी आणलंय ना.
त्यांना पेटत जातंय गवत, बेकार चीज आहे.
पाणी मारून ठेवलं ना पुढे जाणार.
इथे अजून लागेल का की नाही?
टाकेल टाकेल ते ते पेटत जातंय. साहेबांनी खुर्ची बिर्चीची व्यवस्था केलेली आहे, क्या बात आहे.
हे बघा, हे तुमचं, हे त्यांचं, हे घ्या, दोघांचं घ्या.
हो, वतू ना,
मागे हे सांगतील माझं नाही आणलं.
वतू ना.
हो थांबा, ते काय पाणी काय लागणार आहे ते नंतर होतो ना साहेब, आता लागणार.
अहो, साईडने वतोच. अहो, ते
हो इथे ओतून टाक ना, ओतून थोडं
आपल्या पाय ना
पसरतो ना.
थोडं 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 पुढे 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 एकदम पुढे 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 जिथं पडते तिकडेच ओतून.
साहेब, हो आपल्या पायाने करा होतील. हो साहेब, काय तुम्ही बी एवढं
नाही, असं अहो, मी बाजूने करतोय.
थांबा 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 थांबा, त्यांना होऊन दे ना, त्यांना करून दे ना,
अहो, ते मारायचं नाही आपल्याला तसं.
पान नका टाकू रे तुम्ही, सोडा.
ते करते.
ते तेच करतात ना,
साईडने पुढे नाही येणार त्याच्यासाठी पाहिजे.
थांबा 2 मिनिटं थांबा.
ते जळायला नको म्हणून त्यांची इच्छा ना. इथलं पाण्याची गरज काय आहे हे पहिले विचारायचं, नुसतं ते सांगतात ते नाही करायचं.
नाही विचारलं ना.
कारण काय, आपलं पण डोकं वापरायचं, बाजूबाजूला आग लागायला नको म्हणून त्यांची इच्छा आहे.
कुठे मागे?
अहो, आम्हीच सांगितलं.
होळी रे होळी, पुरणाची पोळी, होळी रे होळी.
अरे मी दोन आणले, त्यांनी दोन आणले, असं झालं ते. आणि तिसरं होतं नाही तिथं.
नाही नाही, मी त्याच्यासाठी नाही आलं, मी
जबरदस्त.
अहो, निघताना पण माझा फोटो नाही काढला, असं
आता
डॉक्टर साहेब
थोडी असतं.
वा एक नंबर.
एक मिनिट इकडे शूट करा.
साहेब मित्रांनो, काय तुमचं नाव काय? एकदम बघा, एक नंबर पोपटी आणि आमचे पोपटे.
तो झालेली आहे थोडं भाजून झाले नाही की नाही आम्ही चेक करतोय.
आराम दादा.
आम्ही चेक करतोय की काय स्टेटस आहे.
साहेब, काय स्पून बिन आणू का, चम्मच बिमच आणू? हा, चेक करायला.
नाही ते बरोबर त्यांना प्रॅक्टिस आहे ना.
नाही नाही साहेब, गरम आहे ना ते, चमच्यानेच काढावं लागेल बा असं म्हटलं. काय काढून चेक करायचं असेल शिजले का नाही बघायला.
भांबुर्ड्याचा पाळा आहे ना, ती बाई विचारत होती माहिती आहे का साहेब, की हेच पाळा.
हां, बॉम्बेच्या पहिला खूप गरम आहे साहेब.
आम्ही गरम गरम याच्यातून काढतो. बापरे,
थोडं कच्चे का जरा?
कच्चे थोडा.
अजून थोडा शेकावं लागेल, कच्चे आहेत.
अजून आपल्याला आणावं लागतं. हे जे ना जे गवत आहे ना साहेब, एका मिनिटात गळून जळून जातं, त्यामुळे त्याला शेक चांगला मिळत नाही आहे.
जाड
बरोबर ना दादा?
हा, ते पेंडा असतो ना, पेंडा भाताचा, तो असं जागेवरच राख राहतो.
हा हो.
पाहायला पेंडा होता आपल्याला घ्यायला पाहिजे होतं ना.
काय
कुठे पेंडा होता?
आपण ते राईस मिलच्या इथून आलो तेव्हा.
हा, पण आता ते
आपण देत नाही इकडे असं पेंडा कोण
असे देत नाही.
देत नाही ते, काय करतात? हा नाही देत.
नाही देत बाई, डिमांड आहे पेंडा.
तो पण बिझनेस आहे ना साहेब एक.
एक पेंडा
नाही, त्याचा काय फायदा?
दादा उलटे करायचे ना याला?
विकतात, एक पेंडा असं विकत दिला असता.
थांबा, त्याला उलटं करायचं आहे.
नाही, थोडं बहुत घेतलं असतं तर आपण.
काय देणार पाणी साहेब?
अरे मुलं,
हे सर आमचे मित्र म्हणे
सर्व मंडळी आपले पोपटीची तयारी करताना हा
ते आलो तुमच्या हाताची पोपटी खायसाठी स्पेशल मुकेश भाऊंच्या मुंबईवरून.
हे खास मुंबईवरून आलेले आहेत पोपटी खायला.
साहेब आपण उद्या सकाळी बाकी. याला किती वेळ लागेल माहिती आहे का? एक तास लागेल कमीत कमी.
बस साहेब, हा जास्त नका ठेवू.
नाही नाही, पूर्ण ठेवूनच ये ना आता मग.
हे फक्त आतमध्ये घाला फक्त बस. हा बस, असं कसं
पूर्ण मागे घुसू साहेब.
थोडंसं बी बसवेल, थोडंसं बी बसवेल. नका ना साहेब, दोन दोन ठेवू होणार नाही साहेब, मग आपण ते नंतर ठेवू नाही की होईल का? वा वा वा,
चिकन मस्तपैकी आता तापले आहेत, शेकतात आहेत.
माझ्या घरी जावा सांगला मला.
वरती चला.
हे एकदा दाखवायला.
झालेली आहे थोडं भाजून झाले नाही की नाही आम्ही चेक करतोय.
आरामात.
आम्ही चेक करतोय की काय स्टेटस आहे.
साहेब काय स्पून बिन आणू का, चम्मच बिमच आणू? हा, चेक करायला?
नाही ते बरोबर, त्यांना प्रॅक्टिस आहे ना.
नाही नाही साहेब, गरम आहे ना ते, चमच्यानेच काढावं लागेल असं म्हटलं. काय काढून चेक करायचं असेल शिजले का नाही बघायला.
भांबुर्ड्याचा पाळा आहे ना, ती बाई विचारत होती माहिती आहे का साहेब, हेच पाळा. चलो तर मंडळी आपला पोपटी झालेली आहे आणि आम्ही आता रेडी पोपटी ओतत आहोत.
विस्की सोबत खातो साहेब.
अंडी पण पडले, बटाटे पडले,
थांबा एक मिनिट, आरामात आरामात.
चिकन
त्याच्यातून चिकनचं पीस पडलं खाली.
स्पून आणला नाही बाबा, चमच.
हा, मग आणू का चमच? चमच लागेल साहेब?
खूप गरम असेल साहेब, आरामात आहे.
खूप गरम, काय टेन्शन साहेब, दमादमाने करा, काय प्रॉब्लेम नाही.
कलेजी पीस बी आलं.
चमच आणू?
नाही, कशासाठी?
हे काढून हे करतात सर, एवढं एकच मावणार नाही मला वाटतं.
हां, म्हणून बोल मानव मावणार. बाकी पेपरमध्ये टाकू ना. असे असे टाका, असे हात सांभाळ फक्त. सुंदर असं कासमे एकदम एक्सलंट तसंच फ्रेग्रन्स येत आहे, बघू शकता.
झाला माझा छोटा पाहिजे मला, बस झाला माझा.
एक नंबर. याला म्हणतात पोपटी, कोकणातील स्पेशल डिश, फेमस डिश पोपटी. थांबा साहेब 2 मिनिटं.
हा, हे पोपटी काय म्हणता याला? मला ते बघायचं आहे.
पाटील साहेब, अंडे बाहेर करा.
एक फक्त तो मटका असा हातात ठेव.
हो साहेब, असं असं माझ्या पण
दोन अंडे अजून निघतील.
मग असं थोडी चालणार.
एक नंबर. अरे भरपूर अनलिमिटेड झालं आपलं ते.
आमचा बी दिलाय.
मग.
कसा त्याला?
तर मंडळी आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत सर्वजण एकदम मस्त सुंदर अशा वातावरणात जेवायला बसलेला.
बस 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 बस, बस, तेवढी मला ना.
थंड वातावरण आहे, थंडी पडलेली आहे.